ओबीसी नेते navnath waghmare यांची गाडी जाळणारा पोलिसांना सापडला. गाडी जाळणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून अटक. अटक केलेला आरोपी मनोज जरांगेंचा कट्टर समर्थक. मराठवाड्यात गेल्या कित्येक दिवसांपासून ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला मिळतोय. स्टेजवरून होणारी नेत्यांची भाषणं आणि त्याचे गावागावात उमटणारे पडसाद याची मालिकाच गेल्या 2 वर्षांपासून पाहायला मिळते. अशातच ओबीसी नेते navnath waghmare यांची गाडी जाळल्याची घटना घडली होती. या प्रकरणात पोलिसांनी अवघ्या 2 दिवसात आरोपीला अटक केली आहे. या आरोपीबद्दलची सगळी माहिती समोर आली आहे. तसंच मनोज जरांगेंसोबतचे सगळे फोटोही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. घडलं असं की 21 सप्टेंबरला रात्री 11 वाजेच्या सुमारास ओबीसी नेते navnath waghmare यांची चारचाकी अज्ञात व्यक्तीनं जाळली. जालना शहरातल्या त्यांच्या घरासमोरच हा प्रकार घडला. या प्रकरणी फिर्यादी navnath waghmare यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात जालन्यातल्या कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये एक अज्ञात व्यक्ती navnath waghmare यांची गाडी पेटवताना दिसत होता. याच व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला. त्यानंतर आज 2 दिवसानंतर 23 तारखेला 4 वाजेच्या सुमारास vishwambhar tirukhe याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. vishwambhar tirukhe यानेच navnath waghmare यांची गाडी जाळल्याची कबुली सुद्धा दिली आहे. जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी आज प्रसार माध्यमांना ही माहिती दिली आहे.
दिनांक 21/9/2025 रोजी रात्री 10 ते 10:30च्या दरम्यान नरिमन नगर जालना इथं ही घटना घडलेली होती. कार काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामध्ये कारचं 40 ते 45 हजार रुपयांचं नुकसान झालं होतं. अशी फिर्याद प्राप्त झाल्यानंतर कदीम जालना पोलीस स्टेशन येथं गुन्हा रजिस्टर नंबर 400/25 कलम 326 फ आणि भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे दाखल करण्यात आलेला होता. आम्ही आजूबाजूच्या परिसरातील CCTVची पाहणी केली असता विश्वंभर भानुदास तिरुखे यांनी हा गुन्हा केल्याचं त्या CCTV फुटेजच्या तपासण्यांचे निष्पन्न झालं. आम्ही त्यांना आज अंबड चौफुली इथं अटक केलेली आहे आणि त्यांना आता पुढील कारवाईकरता कोर्टासमोर हजर करण्यात आलेलं आहे.
सर, हे कशामुळे केलं असं आरोपीचं म्हणणं आहे? काय कबुली काय दिली तुम्ही?
अजून इंटरोगेशन चालू आहे. त्या संदर्भातलं इंटरोगेशन झाल्यानंतरच त्या बाबीवर प्रकाश पडू शकेल आणि निष्पन्न होऊ शकेल. अद्यापर्यंत त्याबाबत काय त्यांनी सांगितलेलं नाही.
चौकशी चालू आहे का?
चौकशी चालू आहे आणि त्यांनी गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी कबूल केलेलं आहे.
गाडी जाळल्याच्या प्रकरणात आरोपी vishwambhar tirukhe विरोधात पोलिसांनी वेगवेगळ्या कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. यानंतर navnath waghmare यांनी थेट manoj jarange आणि त्यांच्या समर्थकांवर हल्ला चढवलाय. navnath waghmare काय म्हणालेत ऐकूयात.
आणि हल्ले करायचं, यांनीच हल्ले करायचे, लोकांच्या गाड्या जाळायच्या, लोकांचे घरं जाळायचे. बीड सुद्धा ह्या जरांगेनी जाळलं आणि बीडमध्ये सुद्धा असा निष्पन्न होईल, परंतु तिथले पोलीस प्रशासन कमी पडलं. आणि ह्या आता खरं तर आता या जरांगेवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की ह्या करता करविता जरांगे, तिरुके हा जरांगेचा राईट हँड आहे. तिरुके जरांगेच्या अनेक वेळा व्हिडिओ समोर आहे. मी तुम्हाला उद्या आणखी काही त्याचे व्हिडिओ जरांगेसोबतचे असतील तर ते शेअर कराल, दाखवील. आणि जरांगेनी हे सगळं सांगितलं जाणीवपूर्वक ओबीसीवर दबाव टाकण्यासाठी आणि ओबीसीचा आवाज आम्ही बोलतोय, आमचा आवाज बंद करण्यासाठी जरांगेने हा केलेला केविलवाना प्रयत्न आहे. जरांगेने फक्त दंगल घडवण्याचा जरांगेचा हेतू आहे. माझी गाडी जाळल्याने काही मला फरक पडत नाही, मला समाजाचं मी काम करण्यासाठी कधीही बंद करणार नाही, परंतु जरांगेचं आता हे दूध का दूध पाणी का पाणी निष्पन्न झालंय. आणि जरांगेच्या पिलावळीला मला सांगणं हा माझा मेवना आहे का? तुम्ही म्हणले जरांगेची सोशल मीडियातून, प्रत्येक सोशल मीडियातून व्यक्त केलं की नवनाथ वाघमारेच्या मेवण्याने गाडी चालली, आता तिरुके पकडलाय, तिरुके जरांगेच्या जवळचा आहे, सीसीटीव्हीतून सगळं निष्पन्न झालंय. मग आता तो मेवना आहे का? इंटरकास्ट मी केलंय का? त्या तिरुकेची बहीण मला दिली का? हे आता त्या सोशल मीडियाच्या मुलांनी व्यक्त व्हावं.
यापूर्वी manoj jarange यांनी मात्र गाडी जाळण्याच्या या प्रकरणाशी आपला काहीही संबंध नसल्याचं म्हटलं होतं.
कोणाचे घर गाड्या जाळण काय करण काय कर ना, रोख ठोक असते सगळं. असले धंदे मी करतच नाही. कोण म्हणलं पण ते कोण आहे आणि ते कोण आहे?
navnath waghmare ओबीसी आंदोलन.
मला वाटलं ते कालचा विषय झालेला विचारताय.
नाही नाही.
आणि त्याचं कोण जाईल?
मात्र आता जो आरोपी पोलिसांनी अटक केलाय त्याचे आणि मनोज जरांगेंचे फोटो समोर आलेले आहेत. त्यामुळे manoj jarange यावर आता काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान पोलिसांनी आज या आरोपीला अटक केल्यानंतर न्यायालयात हजर केलं. त्यावेळी न्यायालयातून आरोपी तिरुखे याला जामीन मिळालाय. गाडी जाळल्याच्या या प्रकरणावर तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंट करायला विसरू नका. सुयोग खर्डेकरसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.